नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे घोरपडे आता अंकुश सर आणि अबोलीला म्हणू लागतात, ए मी एक सज्जन आणि कर्तव्यनिष्ठ अधिकारी, त्यामुळे तुम्ही दोघं हे जे खोट्याचा आव्हान आहे ना ते बंद करा आणि इकडनं लगेच निघा. त्यावर लगेच रायम लागतो, ए घोरपड्या काय बोलतोयस तू, तुला कळतंय का ते आपले प्रमुख पाहुणे आहेत. तेव्हा जय लागतो, ए कसले आलेत पाहुणे, ते जे कामासाठी आलेत ना ते काम करायचं आणि लगेच इकडनं मुंबईला निघायचं, हो की नाही अंकुश सर? लगेच निघा इकडनं मुंबईला, ज्या कामासाठी आलात ते झालंय ना आता, मग तुम्ही जाऊ शकता, निघा लगेच. आता मात्र लगेच अबोली इथे मंजिरीकडे बघू लागते आणि मंजिरीला खुणावू लागते, कारण आता इथे तर खरा अबोलीचा, मंजिरी आणि रायाचा आणि अंकुश सरांचा डाव सुरू झालेला असतो. तेव्हा मंजिरी लगेच हो म्हणू लागते आणि स्टेजवरती येते आणि म्हणू लागते, घोरपड्या तुला अवॉर्ड हवाय ना, मग घे तुला अवॉर्ड, असे म्हणून आता मंजिरी सटासट घोरपडेच्या कानाखाली ओढू लागते. आता मात्र जयला खूपच राग येतो, कारण मंजिरीने सगळ्यांसमोर आता घोरपडेचं थोबाड फोडलेलं असतं. सगळे लोक आता कुजबूज करू लागतात आणि घोरपडेकडे बघत असतात. त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, घेतलं अवॉर्ड, याच लायकीचा आहे, हेच अवॉर्ड भेटायला पाहिजे तुला, असे म्हणून आता मंजिरी पुन्हा घोरपडेच्या कानाखाली ओढते. घोरपडेला मात्र खूपच राग येतो. त्याच वेळेस घोरपडे लगेच मंजिरीचा हात पकडतो आणि म्हणू लागतो, ए मंजिरी तू मला मारणार, मला मारणार. निक्की मात्र आता रागानेच मंजिरीकडे बघत असते. त्याच वेळेस आता लगेच राया आपल्या खिशातनं हळूच मोबाईल काढतो आणि त्यात व्हिडिओ सुरू करतो. सगळे लोक आता घोरपडेकडे बघत असतात. तेव्हा लगेच आता घोरपडे मंजिरीचा हात पकडतच म्हणू लागतो, ए मंजिरी तू मला मारण्याची हिंमत केली, स्टेजवरती येऊन तू मला मारलंय, आता बघ मी काय करतो, तुझ्यासारख्या कित्येक पोरी मी मारून माझ्या रस्त्यातनं बाजूला काढल्यात हा. तू काय चीज आहे ग, खरं तर त्या दिवशीच तुझा गेम झाला असता, पण आई मध्ये आली आणि म्हणून तू वाचली. पण मंजिरी एक गोष्ट लक्षात ठेव, आता मी तुझ्या घरात घुसून नाही तुला बर्बाद केलं ना तर नावाचा जय घोरपडे नाही, बघ तुझी आता कशी वाट लावतो ते. आता मात्र हे सगळं बोलणं आता घोरपडेचं मोबाईलमध्ये रेकॉर्ड झालेलं असतं. तेव्हा लगेच आता घोरपडे मंजिरीचा गळा आवळतो आणि जोर जोरात दाबत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, घोरपडे मला सोड, घोरपडे सोड मला. तेव्हा जय म्हणू लागतो, नाही सोडणार हा, तुझ्यासारख्या पोरींना कसं बा काटा सारखं बाहेर काढायचं ना हे मला चांगलंच माहिती आहे मंजिरी, आता बघ तुला कुठेही तोंड दाखवायच्या लायकीचा ठेवणार नाही हा घोरपडे. आता घोरपडेचं हे बोलणं ऐकून सगळ्यांना धक्काच बसलेला असतो, कारण स्वतःच्या तोंडाने घोरपडेने त्याचं सगळं सत्य सगळ्यांसमोर आणलेलं असतं.
त्याच वेळेस आता लगेच राया पटकनमध्ये येतो आणि आता मंजिरीला जे घोरपडेने आवळलेलं असतं तो लगेच राया आता मंजिरीला बाजूला ओढतो आणि घोरपडेची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए घोरपड्या, अरे तुझी हिंमत कशी झाली रे मिसफायरच्या अंगावरती हात उचलण्याची? तुझी लायकी तरी आहे का मिसफायरवरती हात उचलण्याची? अरे बाई माणसावरती हात उचलण्यापेक्षा माझ्याशी लढ ना, माझ्याशी बोल घोरपडे. अरे पंढरपुरातील गुंडांच्या जीवावरती जगणारा घोरपडे हे मला चांगलंच माहिती आहे घोरपड्या. तेव्हा घोरपडे रागाच्या भरात आता खरं खरं बोलून जातो आणि म्हणू लागतो, ए राया, गुंडांच्या जीवावरती मी जगत नाही, गुंड माझ्या जीवावरती जगतात, कारण माझ्यामुळे ते पंढरपुरामध्ये मान उंचावून चालू शकतात. हे सगळं माझ्यामुळे होतंय. या पंढरपुरात जेवढे कोणते गुंड आहेत ना ते फक्त माझ्या जीवावर जगतात, लक्षात ठेव राया. आता मात्र हे सगळं बोलणं घोरपडेचं रेकॉर्ड होत असतं. तेव्हा लगेच अंकुश सर अबोलीकडे बघून हसू लागतात, कारण घोरपडे कसा गुंडांची साथ देतो, कसा अत्याचार करतो, पोरीबाळींना त्रास देतो, हे सगळं त्याने स्वतःच्या तोंडून कबूल केलेलं असतं आणि हे आता मोबाईलमध्ये रेकॉर्डही झालेलं असतं. तेव्हा लगेच आता अंकुश, अबोली, राया आणि मंजिरी सगळे एकमेकांकडे बघून हसू लागतात, कारण त्यांनी जसं ठरवलं होतं तसंच समजा काही झालेलं असतं. तेव्हा लगेच आता जयला मात्र त्या चौघांवरती संशय येऊ लागतो, नेमकं हे हसतायत का, मला या सगळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करत नाही ना. तेव्हा लगेच आता इथे घोरपडे रायाला बाजूला ढकलवतो आणि म्हणू लागतो, ए चला आता कोणी काही ऐकलं नाही आणि मी काहीच बोललो नाही. तेव्हा राया हसतच म्हणू लागतो, घोरपडे फसलाच बरं का तू, आता तुझा गेम झालाच म्हणून समज. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागते, राया कोण करणार आहे माझा गेम, कोणीही काही ऐकलं नाही, इथे माझ्या विरुद्ध कोणीही बोलू शकत नाही. आणि अंकुश शिंदे सर तुम्ही निघा, तुमचं काम झालंय ना, अवॉर्ड भेटलाय ना मला, मग लगेच मुंबईला निघायचं, कारण हे पंढरपूर आहे, इथला अधिकारी हा जय घोरपडे, त्यामुळे या पंढरपुरात माझ्या विरोधात कोणीही काही तक्रार करू शकत नाही. तेव्हा लगेच आता इथे अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे अरे तुझ्याविषयी तक्रारवाद नकोच आहे आम्हाला, कोणीही तक्रारदार नकोच आहे. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, का तुम्हाला प्रूफ हवं असेल ना? तेव्हा लगेच अंकुश सर म्हणू लागतात, नाही घोरपडे, आम्हाला प्रूफचीही गरज नाही, कोणताही तक्रारदारही हवा नाही, कारण आमच्याकडे ठोस पुरावा आहे ना. तेव्हा जय हसू लागतो आणि लागतो, हो सर उगाच काहीही बोलू नका, तुमच्याकडे कसला आलाय पुरावा? काहीच पुरावा नाही, कोणी काही बघितलं नाही, कोणी काही बोललं नाही आणि कोणी काही ऐकलं नाही, त्यामुळे तुम्हाला कोणीच पुरावा देणार नाही. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे अरे एवढं माणसाने कॉन्फिडेंटली असू नये. तेव्हा राया म्हणू लागतो, घोरपड्या तुझं कसं झालंय माहिती, अतिशहाणा त्याचा बैल रिकामा. तू जरा अतिशहाणपणा दाखवतो आणि हवेत उडतो आणि नंतर जमिनीवरती आपटतो, असं झालंय घोरपड्या. तुला पाहायचंय, तुझ्या विरोधात पुरावा पाहायचाय घोरपड्या? तेव्हा लगेच अंकुश सर म्हणू लागतात, हो हो राया दाखव घोरपडेला त्याच्या विरोधातला पुरावा दाखवच आता. कसं आहे, याला कोर्टात खेचायचं म्हटल्यानंतर पुरावा पाहिजेनच ना. आता लगेच राया आपला मोबाईल काढतो आणि घोरपडे समोर धरतो. आता मात्र सगळा व्हिडिओ कैद झालेला असतो. कसं घोरपडेने मंजिरीचं गळा दाबलेला असतो आणि सगळं काही खरं खरं सत्य सांगून टाकलेलं असतं. पंढरपुराचे गुंडही घोरपडेच्या जीवावरती जगतात हेही सत्य आता सगळ्यांसमोर आलेलं असतं. आता मात्र घोरपडेच्या पायाखालची जमीनच सरकते. म्हणजे हे सगळं या मंजिरी रायाने अंकुश सर आणि अबोलीला मिळून केलंय. नाही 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 असे म्हणून आता घोरपडे लगेच तो मोबाईल हिसकावून आपटवणार, तेच राया तो मोबाईल पाठीमागे ओढतो आणि मग तो घोरपड्या, अरे असे किती मोबाईल फोडशील तू? अरे इथे जेवढे समदे लोक जमलेत ना एवढ्या सगळ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये हा व्हिडिओ काढला. कुणाकुणाचा मोबाईल फोडणार घोरपड्या तू? अरे तुझ्या विरोधात आता ठोस पुरावा सापडलाय बरं का आम्हाला, असे म्हणून आता लगेच घोरपडे आजूबाजूला सगळ्या लोकांकडे बघू लागतो. सगळे लोक आता मात्र घोरपडेला नावं ठेवू लागतात, कुजबूज करू लागतात. घोरपडे मात्र घाबरतो आणि लागते, राया चल हो बाजूला, हे बघ असलं काही होणार नाहीये, कारण इथला अधिकारी मी आणि कुणाकडे तक्रार करणार तुम्ही? माझ्याकडे माझ्याकडे तक्रार करणार? बोला ना अंकुश सर. तेव्हा लगेच आता अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे अजूनपर्यंत मी काहीच केलेलं नाहीये आणि मी काय करणार आहे तुला पाहायचंय? घोरपडे आता तुला शिक्षा होणार म्हणजे होणार. तू कसा माणूस आहे हे आम्हाला आधीच माहिती होतं, म्हणून तुला अडकवण्यासाठी आम्ही हा सगळा डाव आखला. आता मात्र अवॉर्डच्या या सत्कार समारंभाला येण्याआधीच मंजिरी राया अंकुश सर आणि अबोलीला भेटलेले असतात. आता पाठीमागचे सगळे काही क्षण इथे अंकुश सर आता घोरपडेसमोर सांगू लागतात, कसं आम्ही चौघेजण भेटल्यानंतर तुला या सगळ्यात अडकवण्यासाठी प्लॅन केला. तेव्हा लगेच आता अबोली म्हणू लागते, हे बघा अंकुश सर, तो घोरपडे या सगळ्यात खूप मुरलेला माणूस आहे. गुंडांची साथ देणं, चुकीची कामं करणं, अत्याचार करणं हेच त्याचं काम आहे. त्यामुळे आपल्याला त्याला रंगेहात पकडायचं असेल तर आपल्याला काहीतरी वेगळा डाव आखावा लागेल. तेव्हा रायम लागतो, नाही नाही असा कसा डाव आखणार आहे आपण, तिकडे सत्कार समारंभ आहे. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, हे बघा आपण ठरवलं आहे ना त्याला सस्पेन्शन लेटर द्यायचं आहे, पण ते लेटर खोटं आहे, त्याची कॉपी हे त्याला लवकर कळेल अबोली. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अंकुश सर त्याला ते कळायलाच हवं. तेव्हा राया म्हणू लागतो, अंकुश सर जर त्याला कळलं की आपण सस्पेन्शन लेटरची कॉपी देतोय त्याला, तर तो कसा ऐकेल आपल्याला? नाही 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 अबोली मॅडम, आपला प्लॅन फसेल. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, राया अरे अबोलीला काय म्हणायचं हे तुला नाही समजलं, पण मला समजलंय. आता मात्र लगेच अंकुश सर म्हणू लागतात, म्हणजे अबोली तू म्हणते तसं? तेव्हा अबोली म्हणू लागते, हो आपण त्याला सस्पेन्शन लेटरची कॉपी दिलेली हे त्याला कळेल, कारण पोलिसांचे छक्के पंजे त्याला लगेच ओळखतात, त्यामुळे तो आणखीन भडकेल आणि त्याला कॉन्फिडन्स येईल. त्याला असं वाटेल की हे चौघंजणं काहीच करू शकत नाही. मग तो संतापेल आणि एकदा का माणूस संतापला की रागाच्या भरात सगळं खरं खरं बोलून जातो. आणि त्याच वेळेस मंजिरीने स्टेजवरती जाऊन त्याचं थोबाड फोडायचं, म्हणजे तो घोरपडे सगळं काही खरं खरं सत्य सांगून टाकेल, हो की नाही? तेव्हा लगेच आता मंजिरी लागते, हो राया आपण असंच करूया, तरच आपण त्या घोरपडेला रंगेहात पकडू शकतो आणि त्याला शिक्षा करू शकतो. आता मात्र हे सगळं ऐकून घोरपडेच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. म्हणजे या चौघांनी मिळून मला फसवण्यासाठी हे सगळं केलं आणि या सगळ्यात मी फसलो. तर इकडे आता निक्की तर डोक्यालाच हात लावते आणि म्हणू लागते, हे सगळं काय होऊन बसलंय, हा घोरपडे फसला, आता हा सस्पेंड होणार, याचं टेन्शन आता निक्कीलाही आलेलं असतं. तेव्हा लगेच घोरपडे म्हणू लागतो, नाही या हे शक्यच नाही आहे, तुम्ही चौघांनी मिळून मला फसवलंय, त्यामुळे हे पुरावे वगैरे खोटे आहे. तेव्हा लगेच अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे मी म्हटलो ना मी अजून काही केलेलं नाही आहे, पण मी आता भरपूर काही करणार आहे आणि मला त्यासाठी कुणाच्याही परवानगीची गरज नाही आहे. आता घोरपड्या मी तुझ्या अंगावरची ही वदरी वर्दी उतरवणार घोरपड्या, कारण ही वर्दी तुला घालायच्या लायकीचा नाही आहे तू, असे म्हणून आता लगेच अंकुश सर घोरपडेच्या त्या वर्दीला जे कर्तव्यनिष्ठ अधिकाऱ्याचं लेबल लावलेलं असतं ते लगेच काढून घेतात आणि आता हवालदाराच्या हातात देतात. घोरपडेला मात्र खूपच राग येतो. तेव्हा घोरपडे म्हणू लागतो, अंकुश सर तुम्ही असं नाही करू शकत. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, घोरपड्या तू कसा नीच नालायक माणूस आहे हे सगळ्यांना समजलंय, त्यामुळे आता तुला सस्पेंड केलं जाणार, तुझ्याकडनं ही वर्दी हिसकावून घेतली जाणार, कारण ही वर्दी तू घालू शकत नाही, त्या लायकीचाच नाही आहे तू, असे म्हणून आता अंकुश सर लगेच घोरपडेच्या डोक्यातली टोपीही काढून घेतात. त्याच वेळेस आता घोरपडेला मात्र खूप राग येतो. तो मोठाले डोळे करून अंकुश सरांकडे बघत असतो. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, घोरपड्या तो बेल्टही वर्दीचाच आहे, तोही काढ. आता घोरपडे लगेच आपल्या कमरेचा बेल्ट काढतो. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, घोरपडे ती बंदूक कोण देणार? आता घोरपडे आपल्या कमरेला जी बंदूक लावलेली असते ती बंदूकही काढून अंकुश सरांच्या हातात देतो. अंकुश सर मात्र आता घोरपडेकडे बघून हसत असतात. इकडे मंजिरी रायाही दोघे खुश झालेले असतात, कारण घोरपडेला त्याच्या कर्माची सजा भेटलेली असते. तेव्हा लगेच आता अंकुश सर घोरपडेच्या वर्दीला जे जय घोरपडेचं लेबल असतं ना तेही आता काढून घेतात. आता मात्र जयला खूपच राग आलेला असतो. जय खूप भडकलेला असतो. तो रागानेच आता सगळ्यांकडे बघत असतो.
त्याच वेळेस आता अंकुश सर लागतात, घोरपडे आता ही वर्दी काढून माझ्याकडे दे. आता मात्र घोरपडे गप्प बसून शांतपणे रागाने बघत असतो. त्याच वेळेस आता अंकुश सर ओरडतच म्हणू लागतात, घोरपड्या वर्दी दे म्हटलं की लगेच काढायची, दे घोरपड्या वर्दी. आता घोरपडे लगेच आपल्या शर्टची बटणं काढतो आणि शर्ट काढून अंकुश सरांच्या हातात देतो. अंकुश सर आता लगेच घोरपडेकडे बघून हसू लागतात आणि म्हणू लागतात, घोरपडे आता तू कर्तव्यनिष्ठ पोलीस अधिकारी कोणीही राहिलेला नाही आहे, तू आता सरकारी अधिकारी नाही आहे, एक सामान्य माणूस झालाय, कारण हीच तुझी लायकी घोरपड्या. आता मात्र जय आजूबाजूला सगळे जे पाहुणे मंडळी जमलेले असतात त्या सगळ्यांकडे बघत असतो, कारण जिथे घोरपडेचा सत्कार समारंभ असतो तिथेच आज घोरपडेला सस्पेंड केलेलं असतं. आता मात्र राया मंजिरी खूपच खुश होतात. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, राया तुला माहिती आता घोरपडे एक पोलीस अधिकारी राहिलेला नाही आहे, त्यामुळे आता तुला घोरपडेबरोबर जे काही करायचं आहे ते तू करू शकतो, कारण मंजिरी आणि तुझ्याबरोबर हा घोरपडे फार चुकीचा वागला आहे, त्यामुळे तुम्हा दोघांना या घोरपडेला जी काही शिक्षा द्यायची ती तुम्ही देऊ शकता. तेव्हा राया म्हणू लागतो, चालेल अंकुश सर, मी या घोरपडेला शिक्षा देणार म्हणजे देणार. तेव्हा अंकुश सर हसतच म्हणू लागतात, राया त्यासाठी तुला तलवार हवी आहे की तुझे हातच भरपूर आहे. तेव्हा लगेच आता अबोली मात्र हसू लागते. त्याच वेळेस आता घोरपडे म्हणू लागतो, हे बघ राया, तू माझ्या अंगाला हात लावू शकत नाही. तेव्हा राया म्हणू लागतो, अंकुश सर अहो हा घोरपडे इतका नीच, दुष्ट आणि नालायक माणूस आहे, त्याच्यासाठी तलवारीची गरजच नाही आहे, त्याच्यासाठी माझे हातच भरपूर आहेत आणि आता मी त्याला इतकं मारणार आहे, एकदा का रागाच्या भरात हा राया मारायला लागला ना तो गिनती विसरून जातो अंकुश सरा. त्यामुळे आता बघाच या नीच नालायक माणसाला मी कशी शिक्षा देतो ते. आता मात्र लगेच राया घोरपडेजवळ येतो आणि लागते, घोरपड्या आता तुला तुझ्या पापाची शिक्षा भेटणार, तुझा पापाचा घडा फुटलाय घोरपड्या, असे म्हणून आता राया जोरजोरात घोरपडेला मारू लागतो. तेव्हा लगेच आता सगळे लोक घोरपडे आणि रायाकडे बघत असतात. मंजिरी मात्र घाबरलेली असते, कारण रागाच्या भरात राया काहीही करू शकतो याची तिला भीती वाटत असते. तेव्हा लगेच राया आता जोरजोरात घोरपडेला मारतो, त्याला खाली पाडत असतो, पुन्हा उठवतो, जोरजोरात त्याचं थोबाड फोडत असतो आणि जोरात डोक्याला डोकं आदळवतो. आता मंजिरी खूप घाबरते. तेव्हा राया म्हणत असतो, घोरपड्या मिस फायरवरती हात उचलला, मिस फायरच्या अंगावरती हात टाकण्याचा तुझी हिंमत कशी झाली घोरपड्या, असे म्हणून जोरजोरात राया आता घोरपडेला मारत असतो. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, अंकुश सर हे बघा तुम्ही रायाला अशी परवानगी का दिली, राया रागाच्या भरात काहीही करू शकतो, हे बघा रायाला राग आला ना तर तो काहीही करू शकतो, तो शांत नाही राहणार, त्यामुळे अंकुश सर थांबवा रायाला. तेव्हा अबोली म्हणू लागते, अंकुश सर मंजिरी अगदी बरोबर बोलते, रागाच्या भरात उगाच रायाच्या हातून काहीतरी चूक व्हायची आणि अनर्थ व्हायचा. तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, अबोली तू शांत हो, अगं हे बघ हे जे काही चालू आहे ते अगदी बरोबर आहे. तेव्हा अबोली म्हणू लागते, पण अंकुश सर हे जे काही चालू आहे ते बेकायदेशीर आहे, कायद्याच्या विरोधात आहे, तेव्हा अंकुश सर म्हणू लागतात, अबोली, कधी कधी काही नराधमांना कायद्याच्या पद्धतीने समजावून सांगितलेलं कळत नाही, त्यामुळे अशा नराधमांना अशी शिक्षा द्यायला पाहिजे, हीच त्यांची लायकी असते. आणि अबोली, मंजिरी, तुम्ही दोघेही घाबरू नका, रायाच्या हातनं काही अनर्थ घडणार नाही, कारण मी इकडे आहे ना, मी तसं काही होऊच देणार नाही. आता निक्कीने तर डोक्यालाच हात लावले असतो. रायाची आई हे सगळं बघत शांतपणे उभी असते. तेव्हा लगेच आता राया जोरजोरात घोरपडेला मारत असतो आणि लागतो, घोरपड्या आता तुला जिवंत सोडणार नाही, आज तुझा खेळ खलास झालाच म्हणून समज घोरपड्या. असे म्हणताच आता राया लगेच घोरपडेला मंजिरीच्या पायाशी ढकलून देतो. घोरपडे आता खाली पडलेला असतो. मंजिरी मात्र घोरपडेकडे बघत असते. त्याच वेळेस आता रागाच्या भरात संतापलेला राया लगेच आता तिथेच तलवार ठेवलेली असते, ती तलवार हातात घेतो आणि जोरदार दिशी घोरपडेच्या पोटात खुपसवणार. तेच मंजिरी पटकन रायाचे हात पकडते आणि म्हणू लागते, राया काय करतोय तू? हे बघ राया, रागाच्या भरात असा वेडेपणा करू नको. तेव्हा राया लागतो, मिसफायर सोड, बाजूला हो मिसफायर, आज या घोरपडेला हा राया जिवंत सोडणार नाही. याने तुझ्या अंगावरती हात टाकण्याचा प्रयत्न केला, याला याच्या कर्माची शिक्षा मिळायलाच पाहिजे. त्यामुळे मिसफायर बाजूला हो, आज मी या घोरपडेला जिवंत सोडणार नाही. आता मात्र घोरपडे खूपच भडकलेला म्हणजे असा घाबरलेला असतो, कारण हा राया खरंच माझ्या पोटात तलवार खुपसतो की काय, कारण त्याला खूपच रागवलेला असा बघतलेला राया बघून घोरपडे घाबरलेला असतो. तेव्हा मंजिरी लागते, नाही राया, तू असं नाही वागू शकत. राया तू या माणसाला मारून टाकशील, हा जय घोरपडे संपेल, पण तुझ्या आईचा सांभाळ कोण करणार राया? तू सांग, तुझ्या आईची जबाबदारी तुझ्यावरती राया. या नीच नालायक माणसाच्या रक्ताने तू तुझे हात खराब करू नको, कारण हा माणूस मरेल पण तू जेलमध्ये जाशील आणि मग तुझ्या आईचं काय होईल राया? आता मात्र राया लगेच आपल्या आईकडे बघू लागतो. तेव्हा मंजिरी लागते, राया अरे मग तू तुझ्या आईचा विचार कर ना. अरे राया, तुला तुझ्या आईला नीट करायचे, बरं करायचे, तिला सुखी ठेवायचे, त्यामुळे या घाणेरड्या माणसाच्या रक्ताने तुझे हात भरू नको राया, असला अनर्थ नको करू. याला जी काही शिक्षा व्हायची ना ती कायद्यानेच होईल, त्यामुळे राया प्लीज थांब. तेव्हा लगेच राया पाठीमागे सरकतो. घोरपडे मात्र खुश होतो, कारण कसं कवाय ना या मंजिरीने रायाचा राग शांत केलाय, मी वाचलोय खरा. तेव्हा लगेच मंजिरी आता घोरपडेचा हात पकडते आणि त्याला उठवते आणि लागते, ए घोरपड्या, तुला काय वाटलं रायाने तुला सोडलं म्हणून तुझी शिक्षा माफ? असं नाही या, अरे तुझी लायकीच नाही आहे शिक्षा देण्याची. खरं तर तुला शिक्षा ना मी द्यायला पाहिजे, कारण तू माझ्याबरोबर जे काय वागला ना ते अगदी चुकीचं होतं घोरपड्या, आणि त्यासाठी तुला शिक्षा ही मंजिरीच करणार. असे म्हणून आता मंजिरी सटासट घोरपडेच्या कानाखाली ओढू लागते, जोरजोरात घोरपडेला मारत असते. सगळेजण आता मंजिरीकडे बघत असतात. तेव्हा लगेच घोरपडे आता मंजिरीचा हात असा पकडतो आणि आपल्या गालावरतीच असा दाबून धरतो. तेव्हा मंजिरी म्हणत असते, घोरपड्या हात सोड माझा. त्यावर जय लागतो, मंजिरी तू मला शिक्षा करणार? मला?
अगं मंजिरी, अशी शिक्षा जर तू मला करत असशील ना तर मी आयुष्यभर ही शिक्षा भोगायला तयार आहे मंजिरी. आता मात्र मंजिरी तर रायाकडे बघू लागते, हा घोरपडे काय बोलतोय? तेव्हा लगेच जय लागतो, कारण मंजिरी ही शिक्षा देताना तू माझ्या जवळ असशील आणि मला तेच हवंय मंजिरी. आता मात्र हे सगळं घाणेरडा जय बोलत असताना रायाला मात्र खूप राग येतो. राया खूप संतापतो आणि लगेच आता घोरपडे एक कानाखाली ओढतो आणि पुन्हा त्याला जोरजोरात मारू लागतो, त्याचा गळा आवळतो. त्याच वेळेस अंकुश सर म्हणू लागतात, राया थांब, हे बघ तू कायदा हातात घ्यायची गरज नाही आहे, आता या घोरपडेला तसंही त्याच्या कर्माची शिक्षा भेटली, त्यामुळे सोड राया त्याला, आता त्याला सस्पेंड केलं जातं, हीच शिक्षा त्याच्यासाठी खूप आहे, हीच त्या घोरपडेची लायकी. आता मात्र सगळ्यांनी घोरपडेच्या तोंडावरती थुंकून तिकडनं निघून गेलेले असतात, कारण आज एक घोरपड्याचं सत्य सगळ्यांसमोर आलेलं असतं. घोरपडे काय लायकीचा माणूस आहे हे सगळ्यांना समजलेलं असतं. आता रागाच्या भरात निघालेला घोरपडे आता खूप भडकलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल अंकुश सर आता रायाला म्हणू लागतात, राया घोरपडेला आपण एवढी शिक्षा दिली, त्याला सस्पेंड केलं आहे, पण घोरपडे हा एक आता पिसाळलेला वाघ झाला आहे आणि पिसाळलेला वाघ कधीही हल्ला करू शकतो. त्यामुळे राया तू जरा आता दमाने घे, शांततेने विचार करून जे काही करायचे ते कर, कारण हा घोरपडे काहीही करू शकतो. तर आता मंजिरी आणि राया दोघेही इकडे आता गावात आलेले असतात. तर इकडे भडकलेल्या घोरपडेने आता आपल्याला सस्पेंड केलं आहे म्हणून पिंडदान केलेलं असतं. आता मात्र लगेच निक्की त्याच्याकडे येते आणि लागते, घोरपडे अरे हे सगळं काय चालू आहे? तेव्हा लगेच आता घोरपडे म्हणू लागतो, निक्की आजपासून जय घोरपडे हा माणूस मेला, संपला. आता जो नवीन या पंढरपुरात आलाय ना तो या पंढरपुराला आणि या राया आणि मंजिरीला संपवायला आलाय असे म्हणून जयजवळ एक सुटकेस असते. जय लगेच तो सुटकेस उघडतो आणि त्यातनं एक बंदूक काढतो आणि म्हणू लागतो, आता त्या रायाचा गेम झालाच म्हणून समज निक्की. निक्की मात्र घाबरते आणि म्हणू लागते, जय तू नेमकं काय करणार आहे, रायाला मारणार आहे का? आता मात्र जय काही न बोलता त्या बंदुकीकडे एकटक बघत असतो. तर मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.